इतवारा पोलिसांची मोठी कारवाई. देगलूर नाका इम्रान कॉलनी परिसरातून दहा लाख एकावन्न हजार पाचशे रुपयांचे चौतीस गोवंश जप्त. नमस्कार नांदेडकर, नांदेडकर एम छव्वीस या चॅनलवरती पाहूया सविस्तर वृत्त. नांदेड इतवारा पोलिसांकडून मोठी कारवाई करण्यात आली आहे. अवैधरित्या गोवंश तस्करीची माहिती पोलिसांना गुप्त स्वरूपात मिळाली होती.
माननीय पोलीस अधीक्षक जे.
इम्रान कॉलनी देगलूर नाका परिसरात इतवारा पोलिसांनी छापा टाकून दहा लाख एकावन्न हजार पाचशे रुपयांचे चौतीस गोवंश जप्त केले आहेत. या कारवाईत पोलिसांनी चार जणांना अटक केली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, अप्पर पोलीस अधीक्षक खंडेराय धरणे, सुशील कुमार नाईक यांच्या अधिपत्याखाली पोलीस निरीक्षक रणजित भोईटे यांनी गुन्हे शोध पथकाकडून करण्यात आले. महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहात्तर नुसार आरोपींवर गुन्हा नोंदवण्यात आला. पोलिसांनी जप्त केलेल्या चौतीस गोवंशांना सुरक्षितरित्या गोशाळेत पाठवण्यात आले. या ऑपरेशनमध्ये पोलीस प्रकरणाच्या तळाशी जाऊन गोवंश कुठून आणले गेले, या गोवंशाची तस्करी कोणत्या राज्यातून व जिल्ह्यातून होत आहे, यातील मुख्य आरोपी आणि जे गोवंशाची विक्री करतात वा खरेदी करतात याचा छडा पोलीस लावू शकतील का, आता यावर सर्वांचे लक्ष लागून आहे.